शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत बोलतायत, थेट तिकडे जातोय.
लावलेली आहे. या बैलगाडा स्पर्धेतनं जे जिंकतील त्यांना जसं गाडीचं बक्षीस लावलेलं आहे तसं ट्रॅक्टरचं देखील बक्षीस लावलेलं आहे, जेणेकरून या ट्रॅक्टरचा उपयोग त्यांना त्यांच्या शेतीसाठी झाला पाहिजे, शेतीचा अवजार म्हणून झाला पाहिजे आणि ज्या स्पर्धेमध्ये हे शेतकरी येतात त्यांच्या शेतीसाठी या स्पर्धेचा उपयोग झाला पाहिजे, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ही देशातली सगळ्यात मोठी स्पर्धा शिवसेनेच्या माध्यमातून आयोजित केली जाते. आता ही स्पर्धा जाहीर केल्यानंतर काही शंका निर्माण केल्या जातात, काही गोष्टी बोलल्या जातात, पण या सगळ्याच गोष्टीला उत्तर देण्याचा निर्णय या स्पर्धेमधनं घेण्यात आलेला आहे. म्हणून सुरुवातीला मी सांगितलं की गोवंश संवर्धन, महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा उपक्रम, ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे तिथं मदत, आणि या स्पर्धेतनं जे विजेते ठरणार आहेत त्यांना ट्रॅक्टर सारख्या उपकरणाची उपलब्धता ही या स्पर्धेची फार मोठी अचिव्हमेंट आहे. एक नंबरला फॉर्च्युनर लावली, पण ती देखील शेतकऱ्यालाच मिळणार आहे, ती श्रीमंताला मिळणार नाहीये. ज्याच्याकडे बैल आहे, ज्याच्याकडे बैलजोडी आहे, तो या स्पर्धेमध्ये शेतकरी जिंकल्यानंतर तो शेतकरी फॉर्च्युनरचा मालक होणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला पैसे न देता त्याची जी काही बैलाप्रतीची आत्मीयता आहे किंवा त्या स्पर्धेप्रतीची आत्मीयता आहे, त्याच्यानंतर तो शेतकरी मोठ्या गाडीमध्ये बसला पाहिजे, ही भूमिका शिवसेनेच्या वतीनं घेतली आणि त्या गाडीचं बक्षीस देखील तिथं लावलेलं आहे. आणि याच्या मागं अजून जे व्यवहार चालू आहेत ते आमच्या दृष्टीनं महत्वाचे आहेत की ही स्पर्धा आहे म्हटल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा टर्नओव्हर झालेला आहे. त्याची आपल्याकडे
न्यूजपेपरचे पुरावे.
पुरावे देखील आहेत की शेतकरी स्वतः जाऊन बैलजोडीची खरेदी करतोय, त्याच्यातनं एक बैलजोडी जो विकणार आहे किंवा देणार आहे त्याला देखील लाखो लोक मिळत आहेत. त्याच्यामुळे या व्यवहारामध्ये शेतकऱ्यांना शंभर कोटी रुपयाचा टर्नओव्हर झाला आहे. ही देखील.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.